सायकल. 1975 सालची ही गोष्ट आहे. त्यावेळी आमच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. भाड्याच्या घरात राहत होतो. घरी गॅस पण नव्हता. चुलीवर स्वयंपाक करायला लागायचा. त्या दिवशी घरातली लाकडं संपली होती. वखारीत जाऊन मनभर लाकडं आणणं आवश्यक होतं. अशावेळी नेहमीप्रमाणे मी आमच्या शेजारच्या एका सायकल दुकानातून भाड्याची सायकल घेतली. लाकडाच्या वखारीत गेलो. सायकलच्या मधल्या त्रिकोणामध्ये मनभर लाकडं भरली आणि घराकडं आलो. लाकडं घरात नेऊन टाकली आणि आता सायकल परत द्यायला जाणार इतक्यात आमचा एक सोळांकूरचा पाहुणा, नंदू वर्णे त्याचं नाव, तो गडबडीनं माझ्याकडं आला आणि म्हणाला, सर जरा सायकल द्या ना, मी मंडईत जाऊन येतो. अरे पण ही भाड्याची सायकल आहे, मला ती परत द्यायची आहे, मी त्याला म्हणालो. 10 मिनिटात येतो सर, असं म्हणून जबरदस्तीनं त्यानं माझ्याकडून सायकल घेतली आणि सायकलवर टांग मारून तो गेला सुद्धा. मी दारातच उभा राहून त्याच्या येण्याची वाट पाहत राहिलो. बराच वेळ झाला तरी तो येण्याचे काही चिन्ह दिसेनात. मी मात्र दारातून घरात, घरातून दारात, आत बाहेर करीत राहिलो. 2 तासानंतर तो मला लांबून येताना दिसला, पण तो चालत येत होता. जवळ येताच मी त्याला विचारलं, अरे चालत का आलास, इतका वेळ का, आणि सायकल कुठं आहे? सर सायकल गेली, सायकल चोरीला गेली, तो शांतपणे म्हणाला. अरे अशी कशी चोरीला गेली, तू काय करत होतास? मी वैतागून म्हणालो. मी सायकल स्टँडवर लावली आणि मंडईत गेलो, भाजी वगैरे घेतली आणि बाहेर येऊन बघतोय तर सायकल जागेवर नाही, नंदू म्हणाला. अरे इकडं तिकडे शोधलीस काय? मी विचारलं. होय, सगळीकडे शोधली पण कुठंच दिसली नाही, शोधण्यातच एवढा वेळ गेला, नंदू म्हणाला. अरे आता काय करायचं, त्या सायकलवाल्याला सांगायला पाहिजे, पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे, मी म्हणालो. आम्ही दोघं सायकलवाल्याकडे गेलो, त्याला वस्तुस्थिती सांगितली. तो म्हणाला, पोलीस कंप्लेंट द्या, सायकल सापडते का बघूया, सापडली तर ठीक, नाहीतर तुम्ही मला सायकलचं भाडं आणि सायकलची किंमत द्यायला पाहिजे. आम्ही हो म्हणालो आणि लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट देऊन आलो. काही दिवस असेच गेले. सायकल सापडण्याची चिन्ह दिसेनात. तेव्हा सायकलवाला घरी आला आणि म्हणाला, सर सायकल मिळेल असं काय वाटत नाही, तुम्ही मला सायकलची किंमत द्या. मी नंदूला या गोष्टीची कल्पना दिली. तो म्हणाला, मी गावी सोळांकूरला जातो आणि वडिलांच्याकडून पैसे घेऊन येतो, असं म्हणून तो गावी निघून गेला.
इकडं तो सायकलवाला मला सारखा विचारत असे, कधी तुमचा मित्र येणार, कधी माझे पैसे देणार, माझं भाडं पण वाढायला लागले. मी काहीतरी बोलून त्याला गप करत असे. नंतर तर मला त्याच्या दारावरून जायला पण भीती वाटायला लागली. मी नंदूची वाट बघत राहिलो. त्यावेळी फोन किंवा मोबाईल वगैरेची सोय नव्हती. मग मी त्याच्या घरच्या पत्त्यावर एक पोस्टकार्ड लिहिलं आणि पत्राची वाट पाहत राहिलो. सायकलची किंमत देणे इतकी माझी परिस्थिती नव्हती. काय करावं ते सुचेना. आता मी भाड्याची सायकल पण घेऊ शकत नव्हतो. किरकोळ कामासाठी बसनं जाणं किंवा रिक्षा करणं परवडत नव्हतं. अशावेळी एकदम माझ्या एका जवळच्या मित्राची, बाबासाहेब लोहार याची मला आठवण झाली. मी त्याच्या घरी गेलो. त्याला सर्व वस्तुस्थिती सांगितली आणि म्हणालो, मला एखादी जुनी सायकल असली तर दे, मला अतिशय गरज आहे सायकलची. मी माळ्यावर बघतो काय आहे असं म्हणून तो माळ्यावर चढला आणि एक पोतं घेऊन खाली आला. काय आहे या पोत्यात, मी विचारलं. त्यानं पोत्यातून सायकलची दोन चाकं आणि एक त्रिकोण बाहेर काढला आणि मला म्हणाला, एखाद्या सायकल दुकानदाराकडून ही सायकल आपण जोडून घेऊया. आम्ही दोघं ते पोतं घेऊन सायकल दुकानदाराकडे गेलो. सायकल जोडून देण्यास सांगितली. त्यानं सर्व पार्ट बघितले आणि म्हणाला, यामध्ये बरेच नवे पार्ट घालायला पाहिजेत. अंदाजे त्याची किंमत 150 रुपये होईल. बाबासाहेब, मी म्हणालो, हे 150 रुपये माझ्याकडे नाहीत. तोपर्यंत उसने म्हणून मला दे, मी तुला नंतर परत करेन. 2 दिवसांनी सायकल दुरुस्त झाली. बाबासाहेबने त्याचे पैसे दिले आणि सायकल माझ्या ताब्यात दिली. ती सायकल मी वापरू लागलो. पण सायकलला बरेच वेगवेगळे पार्ट जोडलेले असल्याने सायकल कधी कधी कर्र कर्र आवाज करत असे. पॅडल मारताना कट कट आवाज करी. बऱ्याच वेळा चेन पडे. चेन बसवताना हात घाण होत असे. रस्त्यात वाटेत हात कुठे धुवायचे हा प्रश्न पडे. काही दिवसांनी नंदू आणि नंदूचे वडील कोल्हापूरला आमच्या घरी आले आणि मला म्हणाले, त्या सायकलवाल्याला बोलवून आणा. मी सायकलवाल्याला बोलावून आणलं. त्याला नंदूच्या वडिलांनी विचारलं, हां, काय म्हणणं आहे तुझं? माझ्या सायकलचं महिन्याचं भाडं आणि सायकलची किंमत द्या. सायकल काय आता सापडत नाही, सायकलवाला म्हणाला. अरे, तुझी सायकल घेऊन आम्ही काय भाड्यानं लावलेली नाही. सायकल चोरीला गेली आहे, त्यामुळे भाडं काय मागतोस? फक्त सायकलची किंमत सांग, नंदूचे बाबा म्हणाले. रात्रीचं भाडं राहू दे, दिवसाचं तरी भाडं द्या, तो म्हणाला. भाडं वगैरे काही मिळणार नाही, फक्त सायकलची किंमत सांग, नंदूचे बाबा म्हणाले. बरं, भाडं राहू दे, सायकलची किंमत म्हणून 300 रुपये द्या, सायकलवाला म्हणाला.
300 रुपये? अरे तुझी सायकल जुनी, भंगार, 2 चाकं आणि एक त्रिकोण अशी, आणि 300 रुपये? नंदूचे बाबा म्हणाले. मग तुम्ही किती देणार? सायकलवाला म्हणाला. हे बघ, 150 रुपये देईन, कबूल असेल तर बघ, नंदूचे बाबा म्हणाले. बरं, 150 तर 150 द्या आणि मला रिकामं करा, सायकलवाला गयावया करत म्हणाला. थांब जरा, गडबड करू नकोस, आपल्याला स्टॅम्प करायला पाहिजे, असं बोलून माझ्याकडे वळून नंदूचे बाबा म्हणाले, सर तुमच्या वकील भावांना जरा बोलवा, त्यांच्याकडून आपण स्टॅम्पचं ड्राफ्टिंग करून घेऊया. मी आमच्या वकील भावांना, बापूंना बाहेर बोलावून घेतलं. त्यांच्या ऑफिसमध्येच बसून आम्ही स्टॅम्प लिहिला. सायकल सापडल्यानंतर सायकलवाल्याचा सायकलवर काहीही अधिकार राहणार नाही याचा उल्लेख केला. सर्वांनी सह्या केल्या. स्टॅम्पची घडी घालून खिशात घालीत नंदूचे वडील म्हणाले, हे बघ, मी गावाकडून गडबडीत आलोय, येताना मला जास्त पैसे आणता आले नाहीत, हे 100 रुपये तोपर्यंत घे, पुढच्या वेळी आलो की तुझं 50 रुपये देईन. हे ऐकताच सायकलवाला रडायचा तेवढा बाकी राहिला. त्यानं पैसे घेतले आणि तो बाहेर निघून गेला. तो बाहेर जाताच नंदूचे वडील आम्हाला म्हणाले, काय करूया, देऊन टाकूया काय त्याचे 50 रुपये? द्या तिकडे त्याचे पैसे, नाहीतर मला त्याच्या दारावरून जाणं अवघड होईल, मी म्हणालो. बरं बोलवा त्याला, नंदूचे बाबा म्हणाले. मी परत त्या सायकलवाल्याला बोलवून आणलं. हे बघ, माझ्याकडे पैसे नव्हते, मी मानकर वकील साहेबांच्याकडून उसने घेतलेत, हे घे तुझे 50 रुपये. त्यांनी पैसे दिले. सायकलवाला निघून गेला. बरेच दिवस डोके खात असलेला विषय आज संपला. पण त्या दिवसापासून आज अखेर मी भाड्याची सायकल कधीही घेतलेली नाही. धन्यवाद.